हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. खरं तर हा कालचा व्हिडिओ आहे, मी अपलोड जरा उशिराच केला. मी काल आले होते संक्रांतीचा बाजार करण्यासाठी. संक्रांतीच्या बाजारात एक विशेष उत्साह आणि चैतन्य दिसून येते. सकाळपासून लोक बाजारात गर्दी करू लागतात, कारण संक्रांतीला लागणाऱ्या साहित्याची खरेदी करणे पारंपरिकरित्या ही पद्धतच आहे. बाजारात तिळगुळ, लाडू, गुळाचे गोड पदार्थ आणि विविध रंगाचे पतंगे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसून येतो. खास करून आम्ही महिला वाण सामान, हळदी कुंकू आणि नवीन साड्या खरेदी करणे ही आमच्या बायकांचा छंदच. बाजाराच्या या गर्दीत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह आणि आनंद निर्माण होतो, जो संक्रांतीच्या सणाला वेगळाच रंग देतो. खरं तर मी गजरे हे पाठीमागेच घेतले होते आणि गजरे घेताना तिथंही फुले घेऊ शकत होते, पण मला फुलं हे ह्या आजीकडून घ्यायचे होते, कारण मी रोज जाता येता ह्या आजीला बघते. कारण रोज ह्या आजी आमच्या यायच्या जायच्याच रस्त्याला बसलेल्या असतात. म्हणलं त्यांनाच तेवढे पैसे होतील. आणि फुलं घेऊन आम्ही निघालो आता आमच्या गावी. आज काही त्रिशाचे पप्पा आमच्यासोबत नव्हते, आता आम्ही दोघीच निघालो.
पिशवीतली तो कृतिका आली तुझ्याकडं. आले चांगली बोलायला. पिशवी घेतली का? चावी राहायची ह्याला. आता 6 वाजता जा, तोंडात पाय वगैरे धुवायचं.
आणि मी त्रिशाला इकडं चहा पिण्यासाठी हुडकत होते. मला वाटलं की ट्युशनचा वगैरे अभ्यास करते काय की, पण तिचा वेगळाच काहीतरी कुटाणा चालू होता. एवढी शांत बसली तेव्हाच मी ओळखलं. चला तुम्हाला दाखवते ती काय करते. कुठं आहे तू? काय चालू आहे तुझं? काय अगं, मी म्हणते तू अभ्यास करत बसली काय की, तरीच मला वाटलंच होतं मी किती लपवून ठेवलं तुला, कुठे सापडली नेलपेंट? उठ चल, चहा दूध प्यायला आणि पटकन ट्युशनला जायचंय. उठली का? उठ.
आज काही त्रिशाचे पप्पा नसल्यामुळे मलाच तिला आज ट्युशनमध्ये सोडावं लागणार आहे. आणि किती रुसली आहे बघा. मी तिला पाठीमागून आवाज देते तरी माझ्या आवाजाला ती ओ देत नाही. आम्हाला रुसायला काही टाईम लागत नाही. ओके, सो बाय बाय. आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.